नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. विधानसभेत निलंबित करण्यात आलेल्या दोन विरोधी सदस्यांचं निलंबन आज मागे घेण्यात आलं आहे, असं आमचा प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर यांनी यावर्षीच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तर मनसेचे प्रवीण दरेकर यांना चालू अधिवेशनातल्या गेल्या आठवड्यात निलंबित करण्यात आलं होतं. सभागृहातलं वर्तन आणि बेशिस्त यामुळे हे निलंबित करण्यात आलं होतं. निलंबनाच्या या मुद्द्यावरून विरोधकांनी सभागृहात सोमवारी असहकार पुकारला होता आणि त्यामुळे कामकाजही दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं होतं. मात्र विरोधी पक्षनेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्ष यांची याप्रकरणी चर्चा होऊन निलंबन मागे घेण्याचं मान्य करण्यात आलं. त्यानुसार निलंबन मागे घेण्याचा ठराव थोड्या वेळापूर्वी विधानसभेत मंजूर करण्यात आला.
हा निर्णय पाठीमागे घेण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या दोघांनीही दिलगिरी व्यक्त केली, झालेल्या चुकीबद्दल त्यांनी क्षमा याचना केली. माननीय विरोधी पक्षनेते आणि इतर गटनेत्यांची सुद्धा या संदर्भामध्ये विनंती होती आणि म्हणून या दोघांचंही निलंबन मागे घेण्याचा आम्ही ठराव आज मांडला.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या कामकाजात.